हाय फ्रेंड्स, तर खूप जणांच्या कमेंट्स होत्या की आम्हाला आमचं वजन कमी करायचं आहे, पण आम्ही जास्त उभे राहून उड्या मारू शकत नाही, कंबरदुखी गुडघेदुखीचा त्रास आहे, तर त्यासाठी कशा प्रकारे आम्ही व्यायाम करावा किंवा आमचं वय खूप जास्त आहे, कोणते व्यायाम करायचे. तर तुम्हाला आज मी नाही ते चेअरवरती बसून तुम्ही एकदम सोपे व्यायाम करू शकता असे व्यायाम दाखवणार आहे. यामुळे तुम्ही तुमच्या पूर्ण शरीरावरचा फॅट कमी करणार आहात. फक्त सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही व्यायाम करताना समजून घ्या, व्हिडिओ व्यवस्थित पहा, त्यानंतरच आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. आणि सुरुवातीला नवीनच करत असाल, कोणताही व्यायाम असू दे, नवीनच करत असाल, सुरुवातीला एकदम स्लो करायचंय, घाई करायची नाहीये. सुरुवातीला 5-5 काउंटिंगपासून स्टार्ट केलं तरीही चालेल. एकदम सोपे व्यायाम आहेत. तर चला स्टार्ट करूया. काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे, व्यवस्थित चेअरवरती बसायचं आहे. दोन्ही हात आपल्याला इंटरलॉक करायचे आहेत, असे पाठ कंबर सरळ ठेवायची आहे, हात वरती, इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. 1, पाठ कंबर सरळ राहणार आहे, पुन्हा वरती, पोट आतमध्ये स्ट्रेच करायचे, आतमध्ये खेचायचे. 2 3, आता जेवढं तुम्हाला शक्य आहे खाली जाणं तेवढंच तुम्हाला खाली जायचंय. 4, पोटावरती दाब येणार आहे, त्यामुळे पोटावरचा फॅट कमी होणार आहे. एकदम सोपा व्यायाम आहे, नक्की करून पहा. इझिली व्यवस्थित चेअरवरती बसायचंय, असं तुम्हाला 10 वेळा काउंट करायचंय, 3 सेट मारायचे. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. दोन्ही पाय थोडेसे जवळ घेऊन यायचे आहेत. इथे आपल्याला हाताची आणि पायाची मुवमेंट एक साथ करायचे. काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला, आपली बोटं आपल्याला क्लोज करायचे, हात वरती जाणार आहे त्यावेळेला आपला उजवा पाय आपला वरती, अल्टरनेट करणार आहोत. श्वास घेतला, श्वास सोडत पाय पण खाली, हात पण, पुन्हा आपला डावा. 3 4 5 6 7, जेवढा पाय वरती येतोय तेवढा. 8 9 10. पाठ कंबर सरळ ठेवा. टीव्ही बघता बघता सुद्धा तुम्ही हे व्यायाम करू शकता, माझ्यासोबत सुद्धा करू शकता. नेक्स्ट व्यायाम पाहूया. काय करायचंय, दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे, यामुळे तुम्ही तुमच्या ह्या पाठीवरचा जो फॅट आहे ना तो कमी करणार आहात. पाय सरळ आपल्याला खालीच ठेवायचे आणि आपला एल्बो आपल्याला खाली घेऊन जायचा आहे. 1, पाय खालीच राहणार आहे. 2, पाठ कंबर सरळ. 3 4 5, थोडंसं आपल्याला ट्विस्ट करायचं आहे आपल्या कमरेला. 7 8 9 10 अँड रिलॅक्स. थोडं एक सेट मारलात ना की बॉडी रिलॅक्स करा आणि त्यानंतरच दुसरा सेट मारा, घाई करू नका. नेक्स्ट व्यायाम पाहूया. नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवायचे, हात पाठीमागे ठेवायचे आणि आपल्या हाताने ना आपल्याला खाली वाकायचं, आपल्या पायाला खाली आपल्या टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे, होतोय तेवढाच. 1, अल्टरनेट करणार आहोत. 2 3. ज्यावेळेला तुम्ही खाली जाताय ना, पूर्ण हा प्रेशर तुमच्या कमरेपासून येणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या पाठीचा, कमरेचा, पोटावरती पण सुद्धा स्ट्रेचिंग येते. फॅट लॉस करणार आहात तुम्ही. 5, 6, स्लो करा, घाई करू नका. 7, 8, फक्त पाठ कंबर सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. 9, 10 अँड रिलॅक्स. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम शेवटचा पाहूया. हा सुद्धा खूप छान आहे. सुरुवातीला थोडा कठीण वाटेल, घाई करू नका. थोडं पुढे यायचं आहे चेअरच्या, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे, वरती ठेवायचे, पाय वरती उचलायचे, श्वास सोडत खाली. हा श्वास घेतला. 3, 4, 5, 6, 7, घाई करू नका. 8, 9, 10 अँड रिलॅक्स. सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला हळूहळू काउंटिंगसुद्धा वाढवायचे आहेत. महिनाभर करून बघा, नक्की तुमची बॉडी हलकी होणार आहे आणि फॅट लॉससुद्धा होणार आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.